आज आमच्या सूनिता ताई महाबल यांच्या कवडसा या कवितेत काव्यसंग्रहामधलं भावपूजा ही आम्ही त्यांनाच समर्पित करणार आहोत आणि त्यांचीच कविता त्यांना समर्पित करणार आहोत. तर आम्ही सगळं भजनी मंडळ मिळून बोलतो. फुले सुहासिक नाही आणली, फुले सुहासिक नाही आणले, नाही मनोहर माला, माला, नाही मनोहर माला. भाव भक्ती कुसुमानी पूजिते, भाव भक्ती कुसुमानी पूजिते, तुझसी रे मी कृपाळा, कृपाळा, तुझसी रे मी कृपाळा. नैवेद्य मी नाही आणला, नैवेद्य मी नाही आणला, नाही दक्षिणा आणली, नाही दक्षिणा आणली, तव नामाची परिदयाळा, तव नामाची परिदयाळा, स्वीकारी अंजली, अंजली, स्वीकारी अंजली. धूप नाही दीपही नाही, धूपही नाही दीपही नाही, नाही केशरी टिळा, नाही केशरी टिळा. भक्ती दीप हृदयी उजळुनी, भक्ती दीप हृदयी उजळुनी, ओवाळते मी गोपाळा, गोपाळा, ओवाळते तुझ गोपाळा. नाही नवविध भक्ती आणि नाही पूजा सामुग्री, नाही पूजा सामुग्री, तरीही साहस करुनी आले, तरी साहस करुनी आले, हरी तुझ्या मंदिरी, मंदिरी, हरी तुझ्या मंदिरी. भाव पूजा मम स्वीकारी अथवा, भाव पूजा मम स्वीकारी अथवा, मजसी रे धिक्कारी, कारी, मजसी रे धिक्कारी. अवघे तुझवरी सोपविले मी, अवघे तुझवरी सोपविले मी, कृपाळा हरी कृष्ण मुरारी, मुरारी, हरी कृष्ण मुरारी.
चालू आहे. फुले सुवासिक नाही आणली, नंगे सुवासिक नाही आणली, नाही मनोहर माला, माला, नाही मनोहर माला.
छान झालं. अहो, पहिलं म्हणायचं आम्ही.
आधी पहिले म्हणत होतो.
हा, बरं, अच्छा, हे देऊ का?